वाक्य नीट ऐका. कर म्हणजे हात. कर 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 के क्यों पछताए, म्हणजे हातानं वाईट कर्म केल्यानंतर परत पश्चाताप करण्याची गरज काय? भावाची अर्धा एकर बुडवायची, लाटायची आणि परत महाराज अटॅक आल्यानंतर म्हणायचे देवाच्या किरडीनं माझं वाटोळं केलं. महिला म्हणजे देव वाटोळं करत नसतो, ती बुका उडून जाय. करणी करे तो क्यों डरे, करणी करे तो क्यों डरे, कर कर के क्यों पछताए. पेड़ बोए बबूल के तो, पेड़ बोए बबूल के तो आम कहाँ से पावे, आम कहाँ से पावे. येड्या बाबडीचं बी पडलं, शेंगा पडल्या, शिर्डीनं लेंड्या टाकल्या, लेंडीतनं महाराज बाबळ तयार झाली. येड्या बाबळीचं बी टाकल्यानंतर कधी सुद्धा हापूस पायरी तयार होणार नाही, केशर रत्नागिरीचा देवगड तयार होणार नाही. बरोबर? तासाच्या बाहेर टाकलेलं बी सुद्धा कोळपायला आपल्याला ताप देतं. म्हणून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी आणि देह देवाचे कारणी. म्हणून महाराज चांगलं कर्म करत असताना आपल्या हातामध्ये काय आहे नीट ऐका. जन्माला आलेला प्रत्येक जीव जाणारा इतर प्राण्यांमध्ये आणि आपल्यात फरक काय? कीर्तनाला बसलेले लोक ऐका, बसलेल्यापैकी प्रत्येकाने आज आंघोळ केली असेल असं मी खात्री धरतो. केली का? हिंदुस्थानामध्ये 29 राज्य आणि 5 केंद्रशासित प्रदेशामध्ये एकमेव राज्य महाराष्ट्र आहे की जिथं 24 तासातून एकदा तरी, 24 तासातून का म्हणलो, काही जीव कापसे साहेब नाईटला असतात, नाईटला, तर त्यामुळे त्यांना सकाळी येऊन झोपते ते, मग परत दुसऱ्या दिवशी नाईटला जाताना 6ला आंघोळ करतात. म्हणून मी महाराष्ट्रातले 24 तास सांगितलं. काय जण सेकंड शिफ्टला, थर्ड शिफ्टला MIDCत असतात, वेगवेगळ्या कंपनीत असतात. म्हणून मी 24 तासात म्हणतो. प्रत्येक राज्यापेक्षा महाराष्ट्र हे संतांचं राज्य आहे, त्याचं प्रतीक तुम्हाला कीर्तनात सांगून जाईल. 24 तासातलं प्रत्येक जण एकदा तरी आंघोळ करतो का नाही? करतो महाराज. सगळ्यात जास्त पाऊंड आपल्या महाराष्ट्रात खपतो. नीट ऐका. सगळ्यात जास्त लायबॉय, लक्स, रेक्सोना, हमाम, डेटॉल. आजकल इंडिया में क्या चल रहा है? फॉग चल रहा है. नीट आहे का?